नमस्कार, मी आरती डुंबरे, मी पुण्यामध्ये राहते. गुढ अंतरीचे काव्यमंच प्रस्तुत काव्यसंमेलनाकरिता ह्यावेळी मी दिवाळी या विषयावर आधारित कविता तयार केली आहे. ती मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे सण आला दिवाळीचा. सण आला दिवाळीचा, सडा सावरण करुनी, धुतल्या भिंतीही घराच्या, चकाकले घर जसे असाव्या नव्या खाणी. रेखाटली मग रांगोळी, निवडुनी रंगसंगती, रंग तेच जुने जरी, उमटली छटा नवी. गुंफुनी फुले झेंडूची आणि सोबत त्याला आंब्याच्या पानांची, आठवणींचे तोरण बांधिले मी दाराशी. स्वागतास उत्सुक मी नटले नववधूपरी, चकली आणि शंकरपाळी, लाडू आणि करंजी, चिवड्यासह सजली फराळाच्या माझ्या थाळी. एक मोठा आकाशदिवा, त्याला जोड छोट्या पणत्यांची, लखाकले सारे अंगण जसा प्रकाश पडला तुळशीपाशी. पंचपक्वान्नाचा थाट भारी, पूजा करू देवदेवतांची, लावूनी माळ फटाक्यांची, गोंधळ घालू हरघडी. विसरुनी कटुता मनातली, पणती लावू प्रेमाची, ऋणानुबंध हे जुने जरी, चकाकी मिळे त्यांस सणांची. उत्साहात साजरा करू सण आला आहे दिवाळी, सण आला आहे दिवाळी.